हॅलो फ्रेंड, तर आता दुपारचे आहे ना दोन वाजलेले आहे आणि सोनूनी ना पिल्लू काय ग, काय झालं, काय झालं तुला? ए पिल्लू, तू तर भारी बसली ना पप्पाच्या पै पप्पा पशी. हा पाती बी वरून.
ए ए ए
तर इकडे आहे ना सोनूनी मस्त असं आहे ना जांबाचं आहे ना झाडाचं पेरू तोडलं.
लगे चो चो.
सोनू बघू, मस्त असं लाल लाल निघलाय तो पण, किती छान निघलाय ना.
हम्म.
इथं ठेवा तिला पलंगावर, पलंगावर ठेवा, पलंगावर. भारी लाल निघला ना, बघू बघू ना एक मिनिट कसं आहे.
खाय ग
किती मोठा होता ना आणि लाल निघलाय आतमधून. <laughs> आज सुट्टी आहे ना त्यांना.
चाटला तिनं.
हम्म. हॅलो फ्रेंड, तर आता संध्याकाळचे आठ वाजले आणि इकडे गोठ्यातच आहे ना थोडासा एक सेपरेट कप्पा केला आहे, कारण की जे गाया इकडं इकडल्या साईडला राहतील आणि इकडे आहे ना बारीक बारीक म्हणजे शेळ्या, बकरं आणि कुत्रे, दोन कुत्रे आहे, डुगू आहे, काळू आहे आणि कारोडी एक. तर यांच्यासाठी ना सेपरेट कप्पा केला आहे तारीचा.
हम्म, बर.
लागला ना,
अजून अजून फिट करायचं राहिले, उद्या पाहू म्हणलं.
हा फिट करायचा का?
हम्म. उद्या उद्याच करू फिट काय
हे बघा इकून काढलेला आहे एक कप्पा, त्याच्यामध्ये हे काय डुग्या आहे, डुग्या आहे, काळी शेळी, ढवळी शेळी, बासरी आणि इकडे काळू पण आहे. वाघाची कशी भीती नाही राहणार ना. सेपरेट कप्पा केलेला आहे इकडं शेळ्यांसाठी, शेळ्या, कुत्रे.
करू त्याला उद्या, काय अडचण आहे आज लई.
तर आज पूर्ण दिवसभर हेच काम गेलं का हो?
हम्म.
पूर्ण दिवसभरात एवढं पूर्ण जाळी पॅक केली आहे.
उद्या गव्हाण टाकायचं आहे ना
हम्म. उभ्या गव्हाणी करायच्या ना
हम्म.
डायरेक्ट इकून इथपर्यंत का?
हम्म. काय थोडा पोल आहे ना माझ्या. दोन चार शाळा बस अजून.
हा, या कप्प्यात ना बऱ्याच बसतील मग. आणि तसं बी आता या शेळ्या आणि या शेळ्यांची बकरं होतील ना.
हम्म.
<laughs> दोन्ही शेळ्यांचे दोन दोन बकरं, चार शेळ्या होतील.
बघू मस्त पाहिजे तो अजून पुढं वाढा होईल तार परत.
हम्म. आपल्या मनावर आहे ना वाढवायचं की नाही वाढवायचं.
हम्म. अजून राहिले आता पाहू नंतर. पकड कुठं टाकते गड्या?
हम्म. पकड या इकडे, या बाई इकडे दगडावरती.
दुसरी एक पकड कुठे अजून? त्याने फिरवून इकडे
तर गाई पण बदलून बांधले आता. चंद्रकाच दिसतोय ना,
बॅटरी लाव त्याच्या का बॅटरी.
ते काय ते फिरवते ना मरकुडी. गाय पिऊन झाल्यानंतर आणि चारा खाऊन झाल्यानंतर पण इकडे गाय बांधले.
चलो चलो काय आता संध्याकाळ तिकडे जायचं नाही.
हम्म. भारी बसत आहे संध्याकाळी, आदलून बदलून बांधल्या का चिडचिड नाही होत गायांखाली पण.
मग आज कुठे करायची गाडी तिकडे जेवण झाली
<laughs> गिनीची का आज कुट्टी करायची राहिली थोडीशी, सकाळची कुट्टी राहिली ना.
तशी राहील. मग जेवण गेलं कुठे करून ठेवावं लागेल गाडी इकडे आणणार नाही.
हॅलो फ्रेंड, तर आता साडेआठ पाऊण नऊ झाले ना हो.
तर गव्हाणी रवायच्या राहिल्या होत्या, तर गव्हाणी रवून घेतले.
हो.
पूर्ण म्हणजे नक्षा पूर्ण म्हणजे आराखडा चेंज झालाय गोठ्यातला का हो?
हम्म.
पहिलं कसं होता, आता कसं झालाय गोठा. पहिले इथं सुरुवातीला दर दरवाजा होता, आता पूर्ण चेंज केलंय. काय करते तिकडे, काय करते?
हम्म. पाणी.
तर सुरुवातीला ना म्हणजे इथं तार होती, तर ती काढून आहे ना इकडं सेपरेट शेळ्यांसाठी बनवले.
हम्म. पूर्ण मोकळं झालं. एक कप्पा केला ते.
हम्म, शेळ्यांसाठी सेपरेट एक कप्पा केला, कारण एवढ्या एवढ्या शेळ्या कुत्रे मांजर पूर्ण हा गोठ्यातली जागा म्हणजे त्यालाच हे होऊन जायची ना, पॅक होऊन जायची.
हम्म.
त्यामुळे त्यांना उलसक सेपरेट एक कडाला म्हणजे बनवलं आहे जाळी, सेपरेट जाळी मारून घेतली आहे. आणि इकडं मग जसं काय गायांना मोकळा गोठ्यासारखा आहे ना
हम्म. अजून इथं आता वाघाच भित्राने एक वर तार मारू म्हटलं अजून. ती बारीक घराची नाही तार, मग ती बारीक घराची तार नाही का, तात्पुरती तू उभं राहून मारून देऊ म्हणलं अशी.
वरती ना, तरी उंची बरीच आहे ना, उंची भरपूर आहे ना. हम्म हम्म. हा पॅक एवढं वर जाऊ शकतो वाघ?
गव्हाणी उडी मारून शकतो ना.
हा
हो, आता काय होतं नियोजन.
हा, बारीक पूर्ण पॅक करायची बा, तेवढी पत्र्याला लावूनच घ्यायची. आणि आजच रवलंय गव्हाणी पण.
शेणी आणावं लागेल उद्या.
हम्म.
आता पहिल्यांदा ना इकडे गव्हाणी होत्या.
हा, प दारासमोर होते ना पहिल्यांदा इकडं.
इथं. हम्म, ते काय व्हायचं पानकाळ चिडचिड व्हायची एवढं होतं नाही पूर्ण.
हा
तर मग दारा सामने म्हणलं लय घाण नको असं, त्याच्यामुळं म्हणलं.
हा, गोठ्यात पण किती चिडचिड व्हायची ना, पण आता आदलून बदलून बांधायला बरं झालं ना.
हम्म. तर अशी इकडून या साईडनं अजून पाईप ते टाकायचे उद्या.
पाईप कशाला? हा म्हणजे गव्हाणीला ना.
ते साखळ्या हम्म, पाईप पलीकडून पाईप मारून घेऊ.
हम्म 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 हम्म.
आधी हे करायचंय, सिमेंट आणि पॅक करून घेऊ.
हा, किती गव्हाणी हो ह्या आपल्या टोटल?
आणि मग चार गाव.
तर तिकडं कडाला एक आहे, इथं दोन आणि इकडं तीन, परत इकडं कडाला चार, चार गव्हाणी नाही का?
हम्म.
हम्म.
आणि एवढ्या चार गावानीला आता किती वाजले? नऊ दहा वाजले, आठ नऊ वाजले, दहा ना.
हा,
एवढा टाईम गेला, जड गव्हाण आहे मोकार.
जड होते ना भरपूर. आणि आत्ताच रवून घेतलंय त्या संध्याकाळी कसं सगळे निवांत राहते, दिवसा कामात राहते सगळे बी, त्याच्यामुळे मग रवून घेतलं सगळे आपण.
आता काय हलवायचं नाही काय नाही. हम्म.
आणि अजून भर पण टाकायची ना.
भर टाकायची ना चांगली अशी, या लेवलला भर टाकावं लागेल अशी.
हा, भर पण टाकायची गोठ्याला, कारण बऱ्याच ठिकाणी आता ती खड्डे घेतले होते ना पार्टी रवायला, तर याला पार्टी म्हणते गव्हाणीची.
उद्या भर टाकून देऊ.
हे बघा याला पार्टी म्हणते. तर त्याला त्याच्या खाली बरंच होले अजून, तर ते खड्डे बुजावं लागतील ते, त्याच्यामुळे भर पण टाकायची आहे. आणि काय करते आता? हम्म. तर डायरेक्ट त्या कडापासून तर इथपर्यंत गव्हाणी आले, एकच गव्हाण बाहेर आले आहे ना गोठ्याच्या, बरी बाहेर पण लागत आहे.
हम्म. बाहेर लागते थोडी.
हम्म. इकडे गव्हाणी होत्या.
हा, हे काय खड्डे
आता हे खुट्या सगळ्या मोडावं लागतील ना?
कुठे काही राहून द्यायचे, कारण का माहिती आहे का, इथं अं, क- ती एक राहून देऊ, ही एक राहून.
हां हा, गाय बदलून बांधायला इकडे.
ही सावली तर.